श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, ही कथा आहे दीप अमावस्येची. भक्तिपूर्वक ऐकल्याने उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, अपार धनसंपदा लाभते अशी ही श्रद्धा आहे. तामिळ देशाच्या पशुपती नावाच्या श व्यक्तीला विनीत व गौरी अशा दोन मुले होते. मुलं लहान असतानाच त्यांनी ठरवलं होतं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्यात. म्हणजेच गौरीच्या जे मुलं आहेत त्या विनीतच्या घरच्या सुना होतील. पुढे मोठे झाल्यावर ते दोघं बहीण भावाची लग्न झाली. विनीत चांगला शेतकरी होता तर गौरी देखील श्रीमंताच्या घरची सून झाली होती. गौरीला तीन मुली झाल्या व विनीतला दोन मुले. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतची नशीब फिरल्यामुळे तो दारिद्र्य झाला. भाऊ गरीब झालेला पाहून गौरीने आपल्या मुलींना आपल्या भावाच्या घरी देण्यास विचार बदलला. ती आपलं वचन विसरली व तिने पहिल्या दोन मुलींचे लग्न श्रीमंताच्या घरात केले. त्यानंतर ती आपल्या सगळ्यात लहान मुलीच्या लग्नाचा विचार करू लागली. एकदा असेच एका कार्यक्रमाला ते गेली असताना तेथील बायका आपसात बोलत होत्या की भाऊ गरीब झाल्यामुळे बहिणीने भावाच्या घरी आपल्या मुली दिल्या नाहीत आणि भावाला दिलेले वचन मोडले. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट जेव्हा सगुणाने ऐकली तेव्हा तिला फार वाईट वाटले आणि तिने मामाच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचं ठरवले. पण गौरी मात्र तिच्यावर खूप रागावली होती. परंतु सगुणाने आपला हट्ट सोडला नाही. लग्न करून ती आपल्या पतीच्या घरी गेली. गरीब सगुणा संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराच्या राजाची राणी स्नानासाठी गेली असताना तिची रत्नजडित अंगठी तिने त्या कठ्यावर काढून ठेवली. ती एका घारीने उचलून नेली आणि अंगठी घार घेऊन सगुणाच्या घराच्या छपऱ्यावर येऊन बसली. आता तिथे तिला एक मेलेला साप दिसला. त्यामुळे तिने त्या सापाला उचललं आणि ती अंगठी मात्र ती तिथेच टाकून उडून गेली. नंतर तेव्हा सगुणा लाकडा मोडी घेण्यासाठी ती छपरावर चढली तेव्हा तिला ती अंगठी मिळाली. ती रत्नजडित अंगठी राजाचीच आहे याची तिला खात्री पटल्यावर नंतर तिने ती आपल्या पतीस राजाला नेऊन देण्यास सांगितले. आपली हरवलेली अंगठी पाहून राणी खूप खुश झाली. राजाने त्याला मोबदला बक्षीस देऊ केले, पण त्याने ते नकारले, कारण त्याच्या पत्नीने सांगितलं होतं की जेव्हा राजा काही बक्षीस तुम्हाला देऊ करेल तेव्हा ते बक्षीस घेऊ नका आणि त्यांना सांगा की माझ्या पत्नीस मी विचारून तुम्हाला मला जे हवे आहे ते मी तुम्हाला सांगतो. तेव्हा राजांना तिच्या पत्नीला सांगितलं की तुला याचे जो मोबदला हवा तो तू माग. तेव्हा त्याने सांगितलं की ही अंगठी माझ्या पत्नीस मिळाली आहे, तिलाच मी त्याबद्दल विचारतो आणि असे म्हणून तो आपल्या घरी गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो त्याच्या पत्नीसोबत दरबारात हजर झाला. प्रसन्न होऊन राजाने तिला बक्षीस दिले आणि अजून काय हवे तर माग असे सांगितले. तेव्हा सगुणेने सांगितलं की येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे लागलेले असावेत व दुसऱ्या कोणाच्याही घरी दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाला प्रथम आश्चर्य वाटले, पण राजाने तसेच केले. मग शुक्रवारी सगुणाने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात संध्याकाळी कोणाच्याच घरी दिवे लागले नव्हते. आपल्या दोन्ही धीरास तिने पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले. पुढच्या दारात उभ्या असलेल्या धीराला तिने सांगितलं की पुढच्या दाराने येणाऱ्या सवाशीण बाईला परत जाणार नाही असे तिच्याकडून वचन घ्या. मागच्या दारात उभे असलेल्या धीराला तिने सांगितले की मागच्या दारातून येणाऱ्या बाईकडून असे वचन घ्या की ती परत घरात येणार नाही. याप्रमाणे दोन्ही धीराने तसेच केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मीच तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेनंतर सगुणाच्या घरामध्ये लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्याची भरभराट राहिली. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येची सांगितलेली आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.